हा अनुभव आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर राजेश यांनी पाठवला आहे. अनुभव साधारण वीस वर्षांपूर्वीचा आहे, माझ्या गावातला. आजही त्या भयानक अनुभवातून मी सावरू शकलो नाहीये. सगळं काही जणू काल घडल्यासारखं वाटतंय. खरं सांगायचं तर याबद्दल मी फक्त एका जवळच्या मित्राला सांगितलं होतं, पण आज तुमच्यासमोर मांडतोय. गावात काही नियम असतात जे कधीच लिहिले जात नाहीत. ते शाळेच्या फळ्यावर नसतात, ग्रामपंचायतीच्या नोटीसवर नसतात आणि कोणी त्यावर चर्चासुद्धा करत नाही. पण तरीसुद्धा ते सगळ्यांना माहीत असतात. लहानपणापासून कानावर पडलेले, मोठ्यांकडून नकळत अंगी भिनलेले असे हे नियम. आमच्या गावात असाच एक नियम होता. रात्री बारा वाजल्यानंतर विहिरीजवळ जायचं नाही. ही गोष्ट कोणाच्याही तोंडून स्पष्टपणे ऐकायला मिळाली नव्हती. कोणी सांगितलं नाही की असं केल्यावर काय होतं. फक्त एवढंच ऐकायला मिळायचं, नको जाऊस, ते ठिकाण चांगलं नाही. काही गोष्टी प्रश्न विचारून समजून घेण्यासारख्या नसतात हे मला तेव्हा उमगलं नव्हतं. दहावी झाली आणि शहरात आलो. कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं. तीन वर्ष सहकुटुंब शहरात राहिलो आणि मग अधूनमधून गावी येणं जाणं होत राहायचं. शहरातून राहून आलेल्या व्यक्तीला गावातल्या या सगळ्या गोष्टी अंधश्रद्धा वाटू लागतात. मलाही तसंच वाटायचं. आमचं गाव फार मोठं नव्हतं. चारही बाजूंनी शेती, मधोमध थोडी घरं, एक जुनी शाळा आणि हनुमानाचं छोटंसं मंदिर आणि गावाच्या थोडं बाहेर एक विहीर. ही विहीरच गावाचं पाणी पुरवठ्याचं मुख्य साधन होती. नळाचे पाणी कधी असायचे, कधी बंद. त्यामुळे दिवसा आणि संध्याकाळी लोक रांगेत उभी राहून पाणी भरायची. सूर्य मावळण्याआधी विहिरीजवळ गर्दी असायची, पण अंधार पडला की तिकडे कोणी फिरकत नसे. विहिरीभोवती काही झाडं होती. फार दाट जंगल नव्हतं, पण तरीही ती जागा बंदिस्त वाटत असे. माती काळी, ओलसर आणि कायम थंड.
दिवसासुद्धा त्या विहिरीजवळ उभं राहिलं की थोडं अस्वस्थ वाटायचं. पण लोकांना सवय होती. सवयीमुळे भीती बोथट होते असं म्हणतात. लहानपणी मी अनेकदा पाहिलं होतं की एखादं जनावर विहिरीजवळ गेलं की अचानक थांबायचं. गाय, बैल, म्हैस, कुत्रा सगळेच. जणू काही अदृश्य भिंत ओलांडायला ते तयार नसत. कुत्री विहिरीकडे पाहून भुंकायची नाहीत, तर फक्त एकटक पाहत राहायची. लहान असताना या गोष्टींचं इतकं काही वाटायचं नाही. त्यामुळे कालांतराने त्या आठवणीही जवळपास पुसल्या गेल्या होत्या. मी बऱ्याच वर्षांनी गावात आलेलो. शहरात नोकरी, मोबाईल, लाईट, इंटरनेट सगळ्या सोयी. कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही. त्यामुळे गावात आलो की वेगळ्या जगात आल्यासारखं वाटायचं. त्यावेळी पावसाळा संपलेला होता. रात्री लवकर अंधार पडायचा. त्या दिवशी नेमके दिवसभर कामात होतो. संध्याकाळी पाणी भरायचं राहून गेलं. रात्री जेवणानंतर लक्षात आलं की घरात पाणी जवळजवळ संपलं आहे. आईने सहज सांगितलं की उद्या सकाळी भरू आणि तिच्या आवाजातून मला कसलीही घाई जाणवली नाही. जणू हा रोजचा विषय. पण मला ते मान्य नव्हतं. शहरात सवय लागलेली, आजच सगळं हवं. घड्याळ पाहिलं तर खूप उशीर झालेला, साडे अकरा वाजून गेलेले. मनात विचार आला की पंधरा वीस मिनिटांत काय होणार आहे. विहीर घरापासून खूप दूर नव्हती. टॉर्च घेतली आणि बाहेर पडलो. रात्री गाव पूर्ण वेगळं असतं. दिवसा जे आवाज आपल्याला जाणवत नाहीत ते रात्री ठळक होतात. पानांची सळसळ, दूर कुठेतरी कुत्र्याचं रडणं, रातकिड्यांचा सतत चाललेला आवाज, हे सगळं एकत्र येऊन मनात अस्वस्थता निर्माण करतं. त्या रात्रीही तसंच काहीसं सुरू होतं. बहुतेक याआधी म्हणजे अगदी लहानपणापासून इतक्या रात्री एकटे बाहेर येण्याचा कधी योग आला नव्हता. मी चालत होतो, पण प्रत्येक पावलाबरोबर मला जाणीव होत होती, या रस्ता ओळखीचा असूनही आज वेगळा वाटतोय. मी कारण शोधण्याचा प्रयत्न करू लागलो, पण काही उमगत नव्हतं. विहिरीकडे जाणारा तो मातीचा रस्ता, दोन्ही बाजूला शेत, कुठेही उजेड नाही. टॉर्चचा प्रकाशच माझा एकमेव आधार होता. अंधार इतका दाट होता की प्रकाश त्यात विरघळून जात होता. पावलं टाकताना आवाज जास्तच मोठा वाटत होता. विहीर जवळ येऊ लागली तसं वातावरण बदलत गेलं. हवा थंड झाली नाही, पण जड मात्र झाली. श्वास घेताना छातीत हलकासा दाब जाणवायला लागला.
मनात एक विचित्र अस्वस्थता निर्माण झाली. तरीही मी पुढे गेलो. विहीर दिसली. जुना दगडी कठडा, काही ठिकाणी शेवाळ, काही ठिकाणी तुटलेले दगड. मी जवळ जाऊन विहिरीतून खाली डोकावलं, पण पाणी दिसत नव्हतं. टॉर्चचा प्रकाश टाकला तरीही नाही. अंधार आत नव्हता, तर पाणीच अंधारासारखं वाटत होतं. बादली दोरीला बांधून खाली सोडली. नेहमीसारखा पाणी लागल्याचा आवाज आला नाही. बादली बराच वेळ खाली जात राहिली. मनात शंका आली की विहीर इतकी खोल आहे का? पण विचार पूर्ण व्हायच्या आत अचानक हातातल्या घड्याळावर लक्ष गेलं. बारा वाजून गेलेले आणि त्या क्षणी वातावरणात काहीतरी बदललं. आजूबाजूचे सगळे आवाज थांबले. रातकिडे, पानांची सळसळ, सगळं जणू गोठलं. आणि मग माझं नाव ऐकू आलं, राजेश. तो आवाज मोठा नव्हता, अगदी हलका पण स्पष्ट. जणू कोणी अगदी जवळ उभं राहून हळूच माझ्या डाव्या बाजूहून नाव घेतलंय. माझ्या अंगावर काटा आला. क्षणभर वाटलं की भास असेल. मी मागे वळून पाहिलं, पण कोणीच नव्हतं. मनाला समजावलं की कदाचित थकवा, शांततेमुळे मला भास झाला असेल. मी दोरी ओढायला सुरुवात केली. तेवढ्यात पुन्हा आवाज आला, राजेश. यावेळी शब्द स्पष्ट होते. आवाज ओळखीचा होता, आईचा. हो, माझ्या आईचा आवाज होता तो. त्या क्षणी मन पूर्ण गोंधळलं. आई तर घरी होती, ती इथे कशी येईल? आणि तरीसुद्धा तो आवाज तिचाच वाटत होता. पण भयानक गोष्ट म्हणजे यावेळेस तो आवाज विहिरीतून येत होता. हातातली टॉर्च थरथरायला लागली. घाम आला, पण शरीर थंड झाल्यासारखं वाटत होतं. काही बोलावंसं वाटलं, पण तोंडातून शब्द निघेना. त्या क्षणी गावात ऐकलेल्या लहानपणीच्या जुन्या गोष्टी आठवायला लागल्या. विहिरीत एखाद्याचा मृत्यू झाला की तो पाणी मागतो असं म्हटलं जायचं, आणि जो त्याला उत्तर देतो तो परत येत नाही. माझ्या हातातून दोरी निसटली, पण बादली खाली गेली नाही. कारण जर ती गेली असती तर पाण्यात पडल्याचा आवाज नक्कीच आला असता. जणू काही ती कोणीतरी अडवून धरली होती. क्षणभर पूर्ण शांतता पसरली आणि मग एक वेगळाच आवाज आला.
जो ऐकून माझा मेंदूच थिजला. आता मात्र तिथं थांबणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं होतं. मी पळायला सुरुवात केली, मागे वळून पाहिलं नाही. धावताना जोरात ठेच लागून खाली पडलो. गुडघा खरचटला, वेदना जाणवल्या, पण मी थांबलो नाही. कसे तरी करत घरी पोहोचलो. घरात शिरताच दरवाजा आतून बंद केला. छातीत धडधड जोरात सुरू होती. आई मात्र शांत झोपलेली, तिला काहीच ऐकू आलं नव्हतं. त्या रात्री मी झोपायचा प्रयत्न केला, पण अजिबात झोप लागली नाही. डोळे मिटले की ती विहीर दिसायची. या सगळ्यातच सकाळ झाली. घराबाहेर पडलो तेव्हा गावात एकच चर्चा होती. विहिरीमधले पाणी ढवळलेले वाटत होते, पूर्ण मातकट झाले होते. आणि एक जुनी बादली जी बऱ्याच वर्षांपूर्वी हरवली होती, ती विहिरीच्या कठड्यावर होती. ती तिथे कोणी आणून ठेवली, कधी आणून ठेवली याबद्दल कोणालाही माहीत नव्हतं. रात्री विहिरीवर जाऊन केलेली ही चूक मला किती महागात पडणार होती याचा विचारही मी केला नव्हता. त्या घटनेनंतर काही दिवस मी गावातच होतो, पण मी आधीचा माणूस राहिलो नव्हतो. सकाळी उठल्यावर विहिरीकडे नजर गेली की छातीत दडपण यायचं. दिवसा ती जागा तशीच होती, साधी, शांत, वापरातली. पण मला माहीत होतं की अंधार पडला की ती जागा बदलते. जणू ती विहीर काही काळासाठी स्वतःचं खरं रूप दाखवते. गावात कोणीही त्या घटनेबद्दल थेट काही बोललं नाही, पण लोकांच्या वागण्यात फरक जाणवत होता. विहिरीजवळ कोणी उभं राहत नव्हतं. पाणी भरताना सुद्धा लोक मागे वळून पाहत नव्हते. बादली भरली की लगेच निघून जायचे. जणू तिथे थांबणं धोक्याचं आहे हे सगळ्यांना माहीत झालेलं. माझ्या डोक्यातले प्रश्न वाढतच गेले. ती दोरीला बांधलेली जुनी बादली जी वर्षांपूर्वी हरवली होती, ती वर कशी आली? आणि त्या रात्री आवाज ऐकू आले नसते तर मी हे सगळं विसरून गेलो असतो का? की हे सगळं फक्त माझ्यापुरतंच होतं? रात्री मला झोप लागेनाशी झाली. डोळे मिटले की ती विहीर आणि तिथला अंधार तेवढाच काय तो दिसायचा. पण तो अंधार विहिरीतला नव्हता, तो माझ्या डोक्यात पसरत चालला होता. कधी कधी झोपेतून जाग यायची आणि काही क्षणांसाठी मला वाटायचं की मला कोणी हाक मारतंय, कोणी माझं नाव घेतंय, पण खोलीत कोणीच नसायचं. तिसऱ्या रात्री एक विचित्र गोष्ट घडली. मध्यरात्री अचानक जाग आली. घड्याळाकडे पाहिलं तर अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झालेली.
मला झोप लागणार इतक्यात कानावर पाण्याचा आवाज पडला, जसं कोणी बादली विहिरीत सोडत असावं. आवाज फार दूर नव्हता, पण आमच्या घराजवळ कुठेही दुसरी विहीर नव्हती. त्या रात्री मी उठलो नाही. कधीतरी पहाटे झोप लागली. पण सकाळी उठल्यावर लक्षात आलं, घरातलं पाणी भरलेलं होतं. कोणीतरी पाणी भरून ठेवलं होतं. आई म्हणाली की तिने भरलं नाही, तिला काही आठवत नव्हतं. आणि तरीसुद्धा हंडे भरलेले होते. त्या दिवसानंतर पाणी कधीच संपलं नाही. कोण भरतंय, कधी भरतंय हे कोणालाच माहीत नव्हतं. पण प्रत्येक वेळी पाणी स्वच्छ, थंड आणि जरा जास्तच होतं. जणू कोणीतरी जाणीवपूर्वक भरून ठेवत आहे. आता मला वाटू लागलं की या विहिरीचा इतिहास जाणून घ्यावाच लागेल. गावातली जुनी लोकं टाळाटाळ करत होती, थेट उत्तर कोणीच देत नव्हतं. शेवटी एकदा संध्याकाळी गावाच्या बाहेर बसलेल्या एका म्हाताऱ्याजवळ बसलो. त्याच्या डोळ्यांत एक वेगळाच थकवा आणि भीती होती. तो काही बोलला नाही, पण त्याच्या नजरेने विहिरीकडे पाहिलं आणि त्या नजरेत उत्तर होतं. त्या रात्री मला पहिल्यांदा स्वप्न पडलं. स्वप्नात मी विहिरीजवळ उभा होतो. चंद्रप्रकाशात विहीर दिसत होती. पाणी अगदी वर आलेलं आणि त्या पाण्यात माझंच प्रतिबिंब दिसत होतं, पण ते हलत नव्हतं. मी हालचाल केली तरीसुद्धा प्रतिबिंब मात्र स्थिर होतं. आणि मग अचानक त्या प्रतिबिंबानं डोळे उघडले. मी दचकून जागा झालो. घामानं अंग ओलं झालं होतं. त्या रात्रीपासून ती स्वप्न नियमित येऊ लागली. प्रत्येक वेळी काहीतरी बदलायचं. कधी पाणी कमी, कधी जास्त, कधी प्रतिबिंब माझ्यासारखं, कधी थोडंसं वेगळं. पण प्रत्येक वेळी ते वेगळं आणि खूप भयानक होत चाललेलं. गावात अजून एक घटना घडली. एक मुलगा जो रोज रात्री मोबाईलवर बोलत त्या विहिरीच्या दिशेने जायचा, अचानक दोन दिवस दिसलाच नाही. तिसऱ्या दिवशी तो परत आला, पण तो बदललेला होता. त्यानं बोलणं बंद केलेलं, फक्त शांत बसून राहायचा. आणि हो, एक विचित्र गोष्ट म्हणजे तो सतत पाणी पित राहायचा. कितीही प्यायला तरी त्याची तहान भागत नव्हती. मी त्याच्याकडे पाहिलं तेव्हा एक गोष्ट लक्षात आली. तो कधीही विहिरीकडे पाहत नव्हता. जणू काही तिथे पाहणं त्याच्यासाठी मनाई होती.
मी गाव सोडायचं ठरवलं, पण निघायच्या आदल्या रात्री मला झोप लागली नाही. बाहेर वारा नव्हता, तरीसुद्धा खिडकीजवळून ओलसर हवा येत होती आणि दूर कुठेतरी अगदी हलकासा पाण्याचा आवाज. घड्याळात बारा वाजले आणि त्या क्षणी मला समजलं, मी विहिरीजवळ गेलो नव्हतो, पण जणू विहीर माझ्यापर्यंत आलेली. माझ्या मनात एक गोष्ट ठाम बसली होती, काही करून हे गाव सोडायचं. पण गाव मला सोडायला तयार नव्हतं. सकाळ झाली, सूर्य उगवला, लोकांची वर्दळ सुरू झाली, पण माझ्यासाठी वेळ जणू थांबलेली होती. पाण्याचा प्रत्येक घोट घेताना, हात धुताना, अगदी चेहरा धुताना सुद्धा त्या थंड स्पर्शात काहीतरी वेगळं होतं. पाणी नेहमीपेक्षा जास्त थंड, जास्त जड वाटत होतं. घरातून बाहेर पडलो, पण खूप अस्वस्थ वाटत होतं, जे याआधी मला कधीच वाटलं नव्हतं. एक विचित्र दडपण, जणू त्या विहिरीचे अस्तित्व पाण्यासोबत गावभर पसरलेलं होतं. त्या क्षणी मला जाणवलं, ही विहीर एक जागा नाही, ती एक सवय आहे. एक सवय जी हळूहळू माणसात रुजते. गावाबाहेर पडणार तितक्यात फोन आला, जिवलग मित्राचा अपघात झालाय. पुन्हा मागे वळलो आणि गावात आलो. पण नंतर माझ्या लक्षात आलं की मी तर गाव सोडून जाणार होतो, मग हे अचानक असं घडण्याचं कारण? माझी प्रचंड चिडचिड होऊ लागली. मित्राला भेटून आल्यावर थेट गावातल्या ग्रामपंचायत ऑफिसमध्ये गेलो. तिथे एक मित्रच कामाला होता. त्याच्या मदतीने गावातल्या जुन्या फाईल्स आणि नोंदी शोधायला सुरुवात केली. तेव्हा मला एक गोष्ट समजली. त्यावरून मी गावात विचारपूस केली आणि मला बऱ्याच गोष्टी कळल्या. अनेक वर्षांपूर्वी गावात भीषण दुष्काळ पडलेला. माझ्या जन्माच्या आधीचा काळ असेल. पाणी संपत चाललं होतं. लोक गाव सोडत होते. त्याच काळात ही विहीर खोल करण्यात आली. काही दिवसांतच पाणी लागलं. पण त्याच वेळी एक माणूस गायब झाला, नंतर दुसरा, आणि हे सत्र काही काळ असंच सुरू राहिलं. आणि मग अचानक एके दिवशी हे सगळं थांबलं. पाणी मिळालं, गाव वाचलं, पण त्याची किंमत कोणी मोजली हे कोणी विचारलं नाही. त्या दिवसानंतर गावात एक अलिखित नियम तयार झाला. रात्री बारा नंतर विहिरीजवळ जायचं नाही.
माझ्या स्वप्नांत आता बदल होऊ लागले. आता फक्त प्रतिबिंब नव्हतं. पाण्यात अनेक चेहरे दिसायचे, ओळखीचे नाहीत पण तरीसुद्धा जवळचे वाटणारे. ते चेहरे वर पाहत असायचे, जणू वरच्या जगाकडे पाहून थांबलेले. आणि त्या चेहऱ्यांत हळूहळू माझा चेहरा मिसळू लागला. गावातला तो मुलगा जो परत आला होता तोही आता पूर्णपणे बदललेला. तो अजूनही पाणी पितच राहायचा. त्याच्या डोळ्यांत कायम ओलसरपणा असायचा, पण त्या ओलाव्यात भावना नव्हत्या. जणू त्याच्यातलं काहीतरी रिकामं झालं होतं. तो विहिरीजवळ उभा असायचा तासन तास, लक्ष कुठेतरी शून्यात, आणि कोणी त्याला थांबवलंही नाही. त्या दृश्याने मला स्पष्ट झालं, विहीर लोकांना ओढत नाही, ती थांबू देते आणि जे थांबतात ते हळूहळू तिसे होतात. मी पुन्हा एकदा गाव सोडण्याचा प्रयत्न केला. बस स्टँडपर्यंत गेलो. बस आली, पण त्या बसमध्ये बसण्याआधी मला खूप तहान लागली. ही साधी तहान नव्हती. घसा कोरडा पडलेला, डोकं गरगरत होतं. पाणी प्यायलो, पण समाधान झालं नाही आणि अचानक मला भोवळ आली. जाग आली तेव्हा तालुक्याच्या हॉस्पिटलमध्ये होतो. म्हणजे मी गावातून त्या विहिरीपासून लांब आलेलो. काहीसं हायसं वाटलं. पण त्या रात्री पुन्हा एकदा स्वप्न पडलं. मी विहिरीजवळ उभा होतो. यावेळी अंधार नव्हता, सगळं स्पष्ट दिसत होतं. पाणी अगदी शांत होतं, पण त्या पाण्यात माझं प्रतिबिंब नव्हतं. मी हादरलो, वर पाहिलं तर माझ्या समोर मीच उभा होतो. डोळ्यात ओल नव्हती, फारच शांत. मला काही कळेनासं झालं आणि मी अंथरुणात उठून बसलो. वेळ पाहिली तेव्हा घड्याळात बारा वाजलेले. मी गाव जरी सोडून बाहेर आलो असलो तरीही काही गोष्टी माझ्या सोबत आल्या होत्या. आज मी कुठेही असलो तरीही रात्री बारा वाजल्यानंतर पाण्याचा आवाज मला ऐकू येतो. तेव्हाच मला समजलं, विहिरीजवळ जायला नको, कारण ती अजूनही तहानलेली आहे आणि तिची तहान कदाचित कधीच पूर्ण होणार नाही.
तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुमच्याकडेही अशा कथा किंवा अनुभव असतील तर ते तुम्ही मला आपल्या वेबसाईटद्वारे म्हणजेच T K storyteller dot कॉमद्वारे पाठवू शकता. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आपल्या चॅनलबद्दलचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Facebook, Instagram, Twitter आणि टेलिग्राम या चॅनल्सला फॉलो करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पोस्ट झालेल्या सगळ्या कथा तुम्ही आता आपल्या वेबसाईटद्वारेही वाचू शकता. त्यासाठी आपल्या वेबसाईटला म्हणजेच T K storyteller dot कॉमला भेट द्यायला विसरू नका.